नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याचा हलवा बनवून दाखवणार आहे. यामध्ये मी कुठलाही रंग वगैरे वापरलेला नाही. तर दुधी भोपळा बऱ्याच जणांना खायला आवडत नाही, तर अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचा हलवा बनवला तर तो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातीने एवढा छान होतो. लहान मुलांना तुम्ही हा टिफिनला सुद्धा देऊ शकता. हलवा बनवण्याकरता एकदम कोवळा लुसलुशीत असा अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता हा कोरडा करून घ्यायचा. तर कपड्याने असा हा पुसून घ्यायचा. यानंतर आता या भोपळ्याचे दोन्ही साईडचे कडाचे भाग कट करून टाकायचे. हा देठाकडील भाग काढून टाकायचा आणि या साईडचे पण थोडासा भाग आपल्याला कट करून टाकायचा. हा थोडासा कडक असतो. दुधी भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्याकरता इथे दाखवल्याप्रमाणे एक ते दोन कट मारून हा कापून घ्यायचा आहे. या भोपळ्याच्या बिया पहा, एकदम अशा कोवळ्या लुसलुशीत आहे. तर आता हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर किसण्याची जी मोठी साईज असते त्यानेच आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचा नाही. तर बघा, भोपळा घेताना काय काळजी घ्यावी, तर बऱ्याच भोपळ्यांना हल्ली इंजेक्शन मारतात, त्यामुळे भोपळा घेताना ते एकदम क्लीन असावा, त्यावरती कुठलेही डॉट किंवा काळे डाग वगैरे नसावेत. दुसरी टिप्स म्हणजे भोपळा घेतल्यानंतर त्याची कडची थोडीशी साल थोडीशी खाऊन पाहावी. जर ती कडवट लागली तर तो दुधी भोपळा तुम्ही वापरू नका. तर बघा, अशा पद्धतीने सर्व भोपळा आपला किसून घेतलाय. तर भोपळा जास्त वेळ किसून ठेवायचा नाही, नंतर तो काळा पडतो. लगेच आपल्याला याचा हलवा बनवायला घ्यायचा आहे. आता हलवा बनवण्याकरता गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवलाय, त्यामध्ये चार छोटे चमचे तूप घालायचं. तर बघा, हा चमचा एकदम छोटा आहे, त्यामुळे चार चमचे मी इथे तूप वापरलेलं आहे. जर पोहे खायच्या चमच्याने तूप घातलं तर दोनच चमचे यामध्ये मी तूप घातलंय. आता यामध्ये किसून घेतलेला दुधी भोपळा घालायचा. मी एकदम कमी तुपामध्ये हा दुधी भोपळ्याचा हलवा बनवणार आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा यामध्ये तूप घालू शकता. आता ह्या भोपळ्याचा किस आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट तुपावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तुपावरती असा दुधी भोपळ्याचा किस चांगला भाजून घेतला की मग दुधी भोपळ्याचा हलवा सुद्धा चवीला खूप छान लागतो. हा दुधी भोपळ्याचा हलवा चवीला खूप छान लागतो, त्यामुळे तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी किंवा कुठल्या पार्टीसाठी सुद्धा गोडाचा पदार्थ म्हणून बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही खाण्याचा हिरवा रंग वापरू शकता. तीन ते चार मिनिट दुधी भोपळा परतून झाल्यावर यामध्ये दूध घालायचं. तर साधारण एक वाटीभर दूध गरम करून थोडंसं कोमट झाल्यावरती यामध्ये घालून घेतलंय. घातलेलं दूध दुधी भोपळ्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि यावरती झाकण ठेवायचं. एक पाच ते सहा मिनिट दुधी भोपळा शिजवून घ्यायचा.
तर साधारण पाच मिनिट हा दुधी भोपळा शिजून घेतलाय. यावरील झाकण काढूया आणि एकदा हा हलवा हलवून घेऊयात. तर दुधी भोपळा कोवळा असल्यामुळे हा अगदी पटकन शिजतो. आता बघा, या दुधी भोपळ्याला एकदम हलव्याची चव येण्याकरता यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे. तर एक वाटीभर खवा घातलाय आणि चिमूटभर मीठ देखील घालायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असू द्या, थोडंसं मीठ यामध्ये वापरायचं. तर हा खवा जर मोजला तर तो वजनाने शंभर ग्रॅम इतका मी खवा घेतलाय. खवा घातल्यावर आता हा छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खवा नसेल वापरायचा तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता. परंतु जे आपल्याला विकतचा हलवा मिळतो तशी जर चव हवी असेल तर खवा किंवा मिल्क पावडर नक्की वापरा, स्किप करू नका. खवा चांगला मिक्स केल्यावर आवडीप्रमाणे यामध्ये साखर घालायची. तर एक वाटीभर मी इथे साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड जसं तुम्हाला हवं तसं कमी जास्त साखरेचं प्रमाण करू शकता. आता जसजशी यामध्ये साखर मेल्ट होईल तसं तसं हे थोडंसं तुम्हाला पातळ दिसेल. दोन ते तीन मिनिट हलवा चांगला परतून घेतल्यावर यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालायचे. तर इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर मी मोठ्या आकारामध्ये काजू आणि बदाम कट करून घेतले. हवं तर तुम्ही बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केली आहे, कारण आपला हा दुधी भोपळा छान असा शिजलेला आहे. त्यामुळे आपल्याला फक्त हे पाणी आटवेपर्यंत हे आपल्याला फक्त आता परतवत राहायचंय. तुम्हाला जर खाण्याचा रंग यामध्ये वापरायचा असेल तर या स्टेजला तुम्ही चिमूटभर हिरवा रंग वापरू शकता. तर बघा, अगदी दोन ते तीन मिनिटातच यातील पाणी पूर्णतः आटलेलं आहे आणि हा आपला दुधीचा हलवा तयार आहे. चवीला हा दुधी भोपळ्याचा हलवा खूप छान लागतो. अजिबातही खाताना समजत नाही हा दुधी भोपळ्याचा हलवा बनवलेला आहे. तुमच्याकडे पण जर मुलांना दुधी भोपळा खायला आवडत नसेल तर असा हा हलवा बनवून तुम्ही देऊ शकता. गॅसची फ्लेम बंद केल्यावर अर्धा चमचा यामध्ये विलायची पावडर घालायची. विलायची पावडर या हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. शेवटी विलायची पावडर घातल्यामुळे हिचा सुगंध आणि चव दोन्हीही टिकून राहते. आपला दुधी भोपळ्याचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. हा असा हलवा बनवून फ्रीजच्या बाहेर ठेवला तर तो दोन तीन दिवस चांगला राहतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी तुम्ही पंधरा दिवस सुद्धा हा हलवा खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. जर हा हलव्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल आणि असेच नवनवीन व्हिडिओ सोप्या पद्धतीने पाहायचे असतील तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.